टिटवाळ्यात मागासवर्गीय कुटुंबावर जातीय अत्याचार, हातोडीचा दांडा त्यांच्या गुदद्वारात घालून अमानुष छळ, पोलिसांची तातडीने कारवाई, आरोपींना अटक. टिटवाळा परिसरातील ओमकारनगर म्हारळपाडा येथे राहणाऱ्या एका मागासवर्गीय कुटुंबात जातीय द्वेषातून हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. विकी नाना भालेराव मजूर आणि त्यांची पत्नी दुर्गा वय वर्ष 25, 3 महिन्यांची गरोदर यांच्यावर आणि त्यांच्या चिमुकल्या मुलीसमोर संग्राम देशमुख आणि त्याच्या कुटुंबियांनी अमानुषपणे मारहाण केली, शिवीगाळ केली आणि शारीरिक छळ देखील केला. ही घटना दिनांक 24 मे रोजी घडली असून देशमुख कुटुंबियांनी चोरीच्या खोट्या संशयावरून भालेराव दाम्पत्याला त्यांच्या घरी बोलावून घेतलं. घरात नेताना दरवाजा बंद करून Viky Bhalerao याला लाकडी दांडे, पट्टे आणि लोखंडी हातोडीने बेदम मारहाण केली. हातोडीचा दांडा त्यांच्या गुदद्वारात घालून अमानुष छळ देखील केला. तसेच त्यांची पत्नी दुर्गा यांनाही विवस्त्र करून शरीरावर विविध ठिकाणी मारहाण करण्यात आली. जातीवाचक शब्दांनी अपमानित करून तुम्ही चोर जात आहात तसेच असे अनेक घृणास्पद उद्गार देखील काढण्यात आले. यानंतर पोलीस येणार असल्याचे समजताच आरोपींनी पीडितांना धमकी दिली की तुम्ही पोलिसांना काही सांगितले तर संपूर्ण कुटुंबाला संपवून टाकू. त्यामुळे सुरुवातीला पीडितांनी भीतीपोटी तक्रार दाखल केली नाही. मात्र नंतर पीडित रुग्णालयात उपचार घेत असताना ही घटना सामाजिक कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आली. या प्रकरणी पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी बहुजन समाज आणि पुरोगामी संघटनेचे कार्यकर्ते एकत्र आले आहेत. Republican Party चे सुनील सोनवणे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे संतोष रोकडे, आंबेडकरी नेते अंबादास वाघ, इस्माईल शेख, Bhim Army चे अनिल चव्हाण, तात्या सपकाळे आणि ॲडव्होकेट सचिन गांधी यांच्या शिष्टमंडळाने टिटवाळा पोलीस स्टेशनमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम व DYSP Shinde यांची भेट घेऊन संपूर्ण माहिती दिली.
जय भीम. तमाम भीम सैनिकांना जय भीम. मी उल्हासनगर शहर जिल्ह्यातील रिपब्लिकन चळवळीतला कार्यकर्ता सुनील सोनवणे. आपल्या बाजूला परिसरात आतमध्ये असणारे मारलगाव, मारलपाडा या ठिकाणी भालेराव परिवारावरती ज्या काही जातीवादी संग्राम देशमुख यांनी अमानुष माणुसकीला काळीमा फासणारे दुर्दैवी अशी घटना घडली की आपण हे त्याच्या पत्नी आणि त्या भालेरावला की नग्न अवस्थेत धिंड काढून घरामध्ये कोंडून मारलं. आणि तू आज तमाम आंबेडकरी संघटनेचे लोक या ठिकाणी टिटवाळा पोलीस स्टेशन या ठिकाणी आले असून एक निवेदन दिलं, एक सूचना केल्यावरती सर्व आंबेडकर संघटना या ठिकाणी आलेले आहेत. आणि आज आम्ही उल्हास आपला टिटवाळा पोलीस स्टेशनचे इन्चार्ज.
घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी DYSP Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ कारवाई करत आरोपी संग्राम देशमुख आणि त्यांच्या कुटुंबातील अन्य 6 सदस्यांना अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा व इतर गंभीर कलमांअंतर्गत गुन्हा दाखल केला. तत्परतेने सर्व आरोपींना अटकही करण्यात आली आहे.